जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांना यंदा माढ्यातून आमदार करायचेच असा जंग माढा विधानसभा मतदारसंघातील त्यांच्या समर्थकांनी बांधल्याचेच दिसून येत आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी चेअरमन अभिजित पाटील हे महाविकास आघाडीच्या प्रचारात सक्रिय होते. मात्र ऐनवेळी विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर कोर्टाच्या आदेशास बांधील राहत राज्य सहकारी बँकेस कारवाई करावी लागली. त्यामुळे पंढरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांचा राजवाडा समजला जाणारा विठ्ठल कारखाना वाचवण्यासाठी राजसत्तेसोबत राहण्याशिवाय पर्याय नाही अशीच भूमिका या कारखान्याचे चेअरमन अभिजित व त्यांच्या समर्थकांना घ्यावी लागली. मात्र यातूनही विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे हितच साधले गेल्याचे दिसून आले. राज्य शासनाने राज्यात सर्वात मोठी थकबाकी दिलेला सहकारी साखर कारखाना म्हणून विठ्ठल कारखान्यास एन सी डी सीकडून तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपये कर्ज मंजूर झाले. यंदाच्या गळीत हंगामात विठ्ठल कारखाना मागील हंगामापेक्षा जास्त म्हणजेच पंधरा ते सोळा लाख गाळप करेल असा विश्वास व्यक्त केला जातोय. अशातच अभिजित पाटील यांनी तीन हजार पाचशे रुपये दर जाहीर केल्यानं जिल्ह्यातील साखर कारखानदारीमध्ये खळबळ उडाली आहे. तर विविध शेतकरी संघटना अभिजित पाटील यांचं अभिनंदन करताना दिसून येत आहेत. मात्र या साऱ्या घडामोडी घडत असतानाच माढा विधानसभा मतदारसंघात चेअरमन अभिजित पाटील हेच आमदार झाले पाहिजेत या जिद्दीनं त्यांचे समर्थक कामाला लागले असून विविध सामाजिक उपक्रम तसेच स्पर्धांचं आयोजन करीत मोठा जनसंपर्क निर्माण करीत अभिजित पाटील यांची भूमिका लोकांपर्यंत पोहोचवत आहेत. मागील महिन्यात टेंभुर्णी येथे आयोजित कुस्ती स्पर्धेत मोठा प्रतिसाद मिळाला होता. तर आता शनिवारी पाच ऑक्टोबर रोजी माढा केसरी दोन हजार चोवीस ओपन बैलगाडा शर्यतीचे जंगी मैदान शेटफळ कुर्डुवाडी रोड बावी तालुका माढा येथे शनिवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येणार आहे. याची तयारी पूर्ण झाली आहे. या मैदानाची पाहणी अभिजित पाटील व विठ्ठल प्रतिष्ठानच्या सदस्यांनी केली. भाग घेणाऱ्या बैलगाडा मालकांसाठी मोठी पारितोषिकं ठेवण्यात आली आहेत. यामध्ये प्रथम क्रमांकाचे पारितोषिक दोन लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये, द्वितीय पारितोषिक एक लाख एकावन्न हजार एकशे अकरा रुपये, तृतीय पारितोषिक एक लाख अकरा हजार असे अनेक पारितोषिकं ठेवण्यात आली आहेत. तर या बैलगाडा शर्यतीचा थरार पाहण्यासाठी नागरिकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन अभिजित पाटील समर्थकांच्या वतीनं करण्यात आलं आहे. यावेळी डी व्ही पी मल्टीस्टेटचे चेअरमन औदुंबर महाडिक देशमुख, स्वप्नील मोरे, विठ्ठल कारखान्याचे संचालक धनाजी खरात, शुभम मोरे, दयानंद महाडिक देशमुख, सतीश पडळकर, डी एम मोरे महाराज, सूरज मोरे, श्रीशैल मोरे, अमित मोरे, अमित मोरे, केदार मोरे, अजित मोरे, आदर्श मोरे, धर्मराज मोरे, विठ्ठल कारखान्याचे संचालक तुकाराम मस्के, नवनाथ नाईक नवरे, दत्तात्रय नरसाळे यासह आदी जण उपस्थित होते.